ओतूर पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास आदेश महाराज व अरुण मुकणे, गणेश वाघ यांनी गुन्ह्याचा कट रचून फिर्यादी महिला व त्यांचे पती यांना पैशाचा पाऊस पाडून देतो असं सांगून विश्वासघात करून फिर्यादी यांच्याकडून दोन लाख रुपये रक्कम घेऊन त्यांची फसवणूक केली असल्याबाबतची तक्रार ओतूर पोलीस स्टेशन येथे दाखल झाली होती. भांगले वस्ती येथे असलेल्या पत्रा शेडजवळ पैशाचा पाऊस पाडून देतो असं सांगून विश्वासघात करून फसवणूक करत असताना मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी फिर्यादी महिला व तिच्या पती यांना पैशाचा पाऊस पाडतो असं सांगून त्यांच्याकडून दोन लाख रुपये घेऊन फसवणूक केली असल्याचं कबूल केलं. सदरची कारवाई संदीप सिंह गिल्ल पोलीस अधीक्षक सो पुणे ग्रामीण, रमेश चोपडे अप्पर पोलीस अधीक्षक सो पुणे ग्रामीण, रवींद्र चौधर उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस हवालदार नामदेव बांबळे, भरत सूर्यवंशी, नदीम तडवी, शंकर कोबल, पोलीस कॉन्स्टेबल रोहित बोंबले, अमोल शिंदे, संतोष भोसले, आशिष जगताप, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पुणे ग्रामीणचे सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार अक्षय नवले यांनी केली आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवेंसह उपसंपादक किशोर मोहिते.